तू म्हण ना.
सुरुवात म्हणून आरा.
अरा रा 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 खतरनाक.
आरा रा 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 खतरनाक. आरा रा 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 आरा रा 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 आरा आरा रा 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 सही अंगठ्यानं सातबारा कोरा, झोनसेने बदलून केला निवारा.
खतरनाक. खतरनाक. अरा रा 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 रा.
हे झटकत झाली नोटा बंदी, नोटांची बंदी, धंद्यात मंदी.
अरा रा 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 रा.
गांधी बाबा बी छापलाय कोरा, काळा पैसा बी केलाय गोरा, तरी बी बिल्डरच्या गाडीमध्ये अगा गा गा, तरी बी बिल्डरच्या गाडीमध्ये कसा घुसलाय रे रा.
अरा रा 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 अरा रा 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 अरा रा अरा रा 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 अरा रा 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 खतरनाक.
रेराच्या कायद्यात हाय मारामारी, रेराच्या कायद्यात हाय मारामारी, आपलीच मोरी मोतायची चोरी.
अरा रा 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 रा.
अरे रेराचा कायदा लंबा ओळंबा, पंग्याचा खंबा, सरकारी दंगा.
अरा रा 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 रा.
अरे भाईचा बड्डे वाजले 12.
अरा रा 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 रा.
अरे भाईचा बड्डे वाजले 12, बिल्डरचे पार्टनर आमदार 13, तरी बी बिल्डरच्या गाडीमध्ये, तरी बी बिल्डरच्या गाडीमध्ये कसा घुसलाय रे रा.
अरा रा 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 अरा रा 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 अरा रा रा रा
खतरनाक. अरा रा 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 अरा रा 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 अरा रा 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 रा
खतरनाक.
खतरनाक.